माझ्या प्रिय बहिणीचं लग्न झालं 2 तारखेलाच, म्हणजे 2 जूनला. आणि लग्नामध्ये बघा किती सारं जेवायला होतं, म्हणजे खूप चांगला मेन्यू होता. खूप सारे आयटम्स ठेवलेले होते आणि त्याचीच ही प्रिपरेशन चालू होती, जे मी व्हिडिओ काढला. बघा पोळ्या इथे किती मस्त करताय या काकू. हे आहे गुपचूप, म्हणजेच पाणीपुरी. आणि बघा किती मोठ्या क्वांटिटीमध्ये बघत होतं, म्हणजे जवळपास 2000 लोकांचं जेवण होतं. इकडे मंचुरियन ग्रेव्ही चालू होती बनवणं, त्याचीच तयारी करत होते हे काका. म्हटलं थोडासा व्हिडिओ काढू द्या. किती सारे गंज ठेवलेले होते आणि एवढ्या मोठ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये ते बनत होतं, हे पाहूनच मला मस्त वाटलं. आणि एकदम टेस्टी झालं होतं जेवण. जेवणामध्ये खूप सारे खूप सारे पदार्थ होते, मला तर सांगता येत नाही आहे. ही भेंडी फ्रायची तयारी चालू होती, म्हणजे मिक्स व्हेज होती. हे बघा इकडे गोबी तळून घेत आहे मिक्स व्हेजसाठी. खूप मस्त, मला आता पाहावंच वाटत होतं. मला आता काय पदार्थांची नावं पण नाही माहीत. मी त्यांना विचारत होती की हे काय, हे काय, हे काय, तर ते काका सांगत होते. त्यामुळे हे मला माहीत नव्हतं गोबी कशासाठी तळत आहे. मग मी त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की मिक्स व्हेज करण्यासाठी. आणि हे बघा इकडे बैंगन कापून ठेवलेले आहेत आणि ह्या काकू पोळ्या करत होत्या आणि त्या सांगत होत्या की आमचा व्हिडिओ नको काढू म्हणून, तर पण मी पोळ्याचाच काढला व्हिडिओ. बघा किती मोठ्या मोठ्या पोळ्या, बापरे. आणि मुगाचा शिरा होता, गुलाबजामुन होते, पापड, भजे, वरण भात, भाजी पोळी, पनीरची भाजी, मसाला बैंगन, मिक्स व्हेज आणि दहीपुरी होती, मंचुरियन राईस होते, मंचुरियन नूडल्ससुद्धा होते आणि दही भल्ले होते. हे दही आहे, ते दही भल्ल्यासाठी दही काढत होते. बघा हे छोटीशी मशीन आणि याच्यामधून दही पातळ केला जात होतं दही भल्लेसाठी. मला तर हे मशीन खूप आवडली आणि दही भल्ले तर त्याहून आवडले, एकदम मस्त झाले होते. बघा किती मस्त. दही भल्लेला दहीवडेच म्हणतात ना, ॲक्च्युली ते उडदाच्या डाळीचे असतात बहुतेक. आणि हे आहे मुगाचा शिरा, गुलाबजामुन संपले होते, टाकायचे होते त्याच्यामध्ये. हे आहे आपले दहीवडे, बाबा किती मस्त दिसत आहे. आणि हे त्यांच्या चटणी आहे बहुतेक, काय काय आहे मी तर तेवढं खाल्लंही नव्हतं. आहे मंचुरियन नूडल्स आणि हे आहे पाणीपुरी, मिक्स व्हेज आहे ही, भजे आणि पापड, हे आहे पोळ्या, हे आहे पनीरची भाजी आहे बहुतेक, हो पनीर ग्रेव्हीच आहे. हे मसाला बैंगन आहे, मस्त दिसत होतं. हे दाल तडका आहे आणि राईस आहे. अजून तिकडे भरलेले होते खूप सारे. इकडे बघा नवरी नवरदेव कसे जेवण करत होते मस्तपैकी, काय बोलत होते काय माहीत. आणि आमचं सध्या प्लेटिंग व्हायचंच होतं, काय काय खाव काय काय समजत नाही. अर्धा व्हिडिओ तर मी काढलाच नाही. तर असा होता माझ्या बहिणीच्या लग्नाचा मेन्यू.